एकनाथ शिंदे साहेबांना की गाडीच्या बॉनेटवर देखील आम्ही त्यांच्या पत्रांवर सह्या घेत होतो, असा मुख्यमंत्री या निमित्ताने आम्ही पाहिला. देवेंद्रजी फडणवीस फक्त एस एम एस वर त्या ठिकाणी काम करणारे मुख्यमंत्री आम्ही पाहिले. खरं तर माझी ही पहिलीच टर्म या सभागृहामध्ये सदस्य म्हणून काम करण्याची असली तरी अनेक वर्ष मी संघटनेमध्ये काम केलेले आहे आणि म्हणून अनेक मुख्यमंत्री असतील, अनेक सरकार असतील, मी अत्यंत जवळून पाहिलेले आहे. परंतु पूर्वीच्या काळात म्हणायचे की वसंतदादा पाटीलांचं असं एक नेतृत्व होतं की वसंतदादा पाटील निर्णयाची धडाडी त्यांच्यामध्ये होती आणि ती काय वसंतदादांना भेटण्याचा किंवा त्यांच्याबरोबर काम करण्याचा योग तर काय माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कधी आला नाही. परंतु विलासराव देशमुख साहेबांचं काम आम्ही अत्यंत जवळून पाहिलं. एका फोनवर ते लोकांचे कामं करायचे, अशा अनेक आख्यायिका आणि अनेक गोष्टी या आपण आजपर्यंत ऐकलेल्या आहेत. माझ्या काळामध्ये मी पाहिलं एकनाथ शिंदे साहेबांना की गाडीच्या बॉनेटवर देखील आम्ही त्यांच्या पत्रांवर सह्या घेत होतो, असा मुख्यमंत्री या निमित्ताने आम्ही पाहिला. देवेंद्रजी फडणवीस फक्त एस एम एस वर त्या ठिकाणी काम करणारे मुख्यमंत्री आम्ही पाहिले. आणि म्हणून निश्चितच या अभिभाषणामध्ये मला निश्चित हे अभिभाषण वाचल्यानंतर असं जाणवतं की अनेक मुद्दे या अभिभाषणामध्ये आलेलेच नाहीयेत. इतके कामं मागच्या काळामध्ये सरकारने निर्णय धडाडीने घेतले ते अभिभाषणामध्ये मला कुठेतरी दिसत नाही. आणि म्हणून निश्चित मला खात्री आहे की पुढचं जे अभिभाषण राज्यपालांचं होईल ते अतिशय अजून चांगलं ताकदीचं होईल, कारण देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, त्याचबरोबर शिंदे साहेबही सरकारमध्ये आहेत आणि एक चांगलं काम येणाऱ्या काळामध्ये सरकार करेल. आता महाराष्ट्र थांबणार नाही हे जे काय ब्रीदवाक्य घेऊन हे सरकार काम करतंय त्यातून अजून चांगलं काम हे सरकार करेल अशी मी खात्री बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.